आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी सभापती, माजी चेअरमन, माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर वाय पी जाधव, सचिन जेजूरकर, गोविंदाना जाधव, वसंतराव सोनवणे सोयरे आदी राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या उपस्थितीमध्ये नांदगाव येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आमदार कांदे यांनी राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात प्रवेश दिल्याने नांदगाव तालुक्यातील राष्ट्रवादीत आता अत्यंत खिळखिळी झालेली आहे. भुजबळांकडून कार्यकर्त्यांना पुरेसे बळ मिळत नसल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाल्याची चर्चा उमटली आहे. यांच्यासह गंगाधरी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील ज्येष्ठ नागरिक व शेकडो कार्यकर्त्यांचा आमदार सुहासअण्णा कांदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षात जाहीर प्रवेश झाला आहे. नांदगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थिती अलीकडील काळात बदललेली दिसते. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवड नांदगाव मतदारसंघात शिवसेनेचे सुहास द्वारकानाथ कांदे विजयी झाले, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी खासदार समीर भुजबळ व उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे गणेश जगन्नाथ धात्रक व अपक्ष डॉक्टर रोहन बोरसे पराभूत झाले. तथापि स्थानिक पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सक्रिय असताना परंतु विधानसभेच्या निवडणुकीनंतर आणि नांदगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसला घरघर लागले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक सक्रिय कार्यकर्ते, पदाधिकारी हे विद्यमान आमदार सुहास कांदे तसेच भुजबळांचे खंदे आणि खंदे समर्थक असलेले डॉक्टर यशवंत जाधव हे देखील आता शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांच्या भेटीला जाऊन मिळाले असून ते आता देखील शिवसेनेत दाखल झाले आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची परिस्थिती नांदगाव तालुक्यामध्ये अत्यंत नाजूक बनली आहे. विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी अनेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अभय दिला आहे. या घडामोडीमुळे नांदगाव तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थिती आणि स्थानिक राजकारणात त्यांची भूमिका महत्वाची ठरते. परंतु नांदगाव तालुक्यातील शिवसेना दिवसेंदिवस भक्कम होत आहे. काँग्रेसचे देखील अनेक बडे नेते शिवसेनेला जाऊन मिळाले आहेत. त्यामुळे नांदगाव तालुक्यातील शिवसेनेचे आमदार कांदे यांचे पारडे दिवसेंदिवस भक्कम होत असून तिसरी पंचवार्षिक ते चांगल्या प्रकारे निवडून येतील असा संदेश जनमानसात उमटत आहे. तसेच गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती नागरिकांना चांगले आरोग्य मिळावे यासाठी आमदार सुहास कांदे यांनी सर्वांना मोफत उपचाराची व शस्त्रक्रिया करण्याचे जाहीर घोषणा केली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आमदार सुहास कांदे यांच्याबद्दल आदराची भूमिका तयार झाली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.
प्रथम मी आदरणीय डॉक्टर साहेबांचं, ते वाय पी शब्द योग्य नाही वाटत मला, आदरणीय डॉक्टर साहेबांचं मी तसं आभार मानतो. डॉक्टर सारख्या एक कुशल राजकीय माणसाने, ज्याचं उभं आयुष्य समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेलं, प्रॅक्टिस करत असताना अनेक चांगले वाईट अनुभव आले आणि ह्या तालुक्याचं, ह्या शहराचं राजकारण, माळी समाजाचं नेतृत्व हे नेहमी आपण डॉक्टरांकडे बघत गेलो. आणि डॉक्टरसारखे माणूस जर माझ्याबरोबर काम करायला तयार असेल, माझ्या खांद्याला खांदा लावून भावासारखं जर काम करायला तयार असेल, तर मी नेहमीच डॉक्टर साहेबांचं मी स्वागत करेल, पक्षातही स्वागत करेल आणि माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून ह्या गटाचं, या गावाचा विकास, या गटाचा विकास, या गणाचा विकास करायचा डॉक्टर साहेबांच्या जर मला काही सूचना असेल तर मी नक्कीच त्याचं पालन करेल, असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि मी समजू शकतो की डॉक्टर साहेब असेल, अन्य तुम्ही सर्व असेल, आपल्याला भुजबळांबरोबर का जावं लागलं, का काम करावं लागलं याची नक्कीच मला जाणीव आहे. त्याच्यामुळे मी त्या विषयावर इतिहासात मी कधीच बोलणार नाही, इतिहासात मी कधी जाणार नाही. उलट आपल्यासारखे चांगले लोक माझ्याबरोबर काम करायला तयार झाले याचं मी उलट भाग्य समजेल, का मी भाग्यवान आहे. समाजामध्ये समाजाचं नेतृत्व करणारे, पंचायत समितीचं सभापतीपद, उपसभापतीपद मिळवणारे, भूषवणारे शब्द वापरू आपण, समाजात काम करणारे, या शहरामध्ये स्वतः स्वतःचं अस्तित्व तयार करणारे, त्याच्यानंतर या ग्रामीण भागात स्वतःचं अस्तित्व तयार करणारे असे डॉक्टर आणि डॉक्टरांवर प्रेम करणारे आमचे ज्येष्ठ नागरिक दादा, सर्व मंडळी, दत्तूभाऊ असेल, दत्तूभाऊ बी थोडासा काय आता होत राहतं, जाऊ दे काय एवढं, आमच्या सरपंच ताई असेल, आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवला, दिगू नानावर आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला, तर मी आपले सगळ्यांचे स्वागत करतो. आणि मी आपल्याला एक वचन देतो, शब्द देतो डॉक्टर साहेब, की आपण नक्कीच आपली मान उंचाव उंचावेल, आपल्याला अभिमान राहील आणि आपण आमच्या पक्षामध्ये किंवा माझ्याबरोबर काम करताय याची नक्कीच आपल्याला दोन इंच तरी आपली छाती फुगेल, असेच आम्ही आपल्याबरोबर राहू. आणि भविष्यामध्ये या गावाचा, त्या गणाचा, त्या गटाचा जर विकास करायचा असेल तर नक्कीच आपल्याला विचारल्याशिवाय, आपल्याला विश्वासात घेतल्याशिवाय तो होणार नाही, असे या ठिकाणी आपल्याला शाश्वत करतो. पुनश्च एकदा आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या बरोबर काम करायला डॉक्टर साहेबासारख्यांनी तरी मी खरंच भाग्यवान, बरेच एकदा मी हे शब्द उच्चारतो की मी भाग्यवान समजतो. आणि पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद मानतो आणि माझ्याकडनं अनावधानाने काही चुकलं असेल का, राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना कधी कधी कोणाला तरी आपल्या वाल्याला बरं वाटायसाठी दुसऱ्याचे नुकसान होते, परंतु कार्यकर्ता असतो, मित्र असतो, काम केलेलं असतं, असंही अनावधानाने इथून पुढे होणार नाही. परंतु इथून मागे जर काही अनावधान झालं असेल तर मी शिवसेना पक्षाच्या वतीने, आमच्या सर्वांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपल्या ह्या पक्षात माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्याला आपण तयार झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता. आणि आपल्याला मला सांगायला आनंद होतो, अभिमान वाटतो की आपण सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले या दोघांचाही पूर्णाकृती पुतळे की आपण मनमाड नांदगावमध्ये बसवतोय. ते पुतळे कसे असणार आहेत याचा सगळ्यांचा आपण एक चांगला पिक्चराईज करणार आहोत आणि तो प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला राहणार आहे. आणि काही बदल असेल तर डॉक्टर सारख्यांच्या, साहेबांसारख्यांच्या सूचना आपण त्या अंमलात आणू आणि त्याच्यात काही बदल करायचा असेल तर बदल करू. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.